नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी तालुक्यातील सावरगाव दक्षिण रोडच्या कामासाठी तीन वर्षांनंतर बांधकाम खात्याला आली जाग, तर गावकऱ्यांनी दिला आंदोलनाचा इशारा. तब्बल तीन वर्षापूर्वी बंद पडलेले रस्त्याचे काम घाईघाईचे गिट्टी पसरून उकरण्याचा सपाटा चालू झाला आहे. रस्त्यासाठी आलेल्या लाखोंच्या निधीची बांधकाम खाते अशा प्रकारे विल्हेवाट लावले असल्याची विदारक चित्र तालुक्यातील सावरगाव दक्षिण येथे दिसून येत आहेत. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. उमरीपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या सावरगाव दक्षिण येथील हा रस्ता शेतमालाची वाहतूक प्रवासी वाहनासाठी महत्त्वाचा आहे. तीन वर्षापूर्वी सुमार दर्जाचे काम करून अर्धवट सोडण्यात आले. सद्यस्थितीत रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून वाहतुकीची दुरवस्था होत आहे. आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसून येत आहेत. याबाबत अनेक नागरिकांनी संबंधित खात्याच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना कामाचा दर्जा सुधारण्याबाबत अर्ज विनंती केली, मात्र याकडे कुणीही लक्ष देत नाहीत. वरिष्ठांनी या कामाची पाहणी करून प्रतवारी सुधारावी, अन्यथा गावकऱ्यांतर्फे आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. गावकऱ्यांच्या पाठपुराव्यानंतर बांधकाम खात्याचे पुन्हा या रस्त्याचे काम सुरू केली. पूर्वी असलेल्या रस्त्याचे खोदकाम करून त्यावर दगड, मुरुम व गिट्टी टाकल्यानंतर दबाई होणे आवश्यक होते. सदर रस्त्यावर गिट्टी टाकून थातूर मातूर काम करण्यात येत आहेत. आपण एवढ्यामध्ये सविस्तर पाहू शकाल. गावकऱ्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देत आहेत.
आपलं नाव?
माझं नाव हनुमंत विठ्ठलराव पाटील बेंद्रे, राहणार सावरगाव दक्षिण, तालुका उमरी. आपल्या येथे पूर्ण फुलाचा असो, रोडचा असो, पूर्ण बोगस काम झालेलं आहे. फुलावर बॅरिगेट लावलेलं नाही. गावाला चिटकून अं, फुल असल्यामुळं इथं बॅरिगेट लावायचं सगळ्यात जास्त अति आवश्यक आहे.
अपघात होण्याची शक्यता आहे.
अपघात होण्याची शक्यता आहे.
म्हणजे गावात जे आतमध्ये जायचा रोड हेच आहे.
हेच आहे मेन रस्ता आणि गाव- एक गाव आणि आमच्या इथं एकच रस्ता आहे ह्यो.
हा.
हा, एक रस्ता असल्यामुळे इथं कल कल इथं कल मारते वेळेस इथून पडायची सुद्धा भीती आहे. याला जिम्मेदार उद्या कोण आहे? नाव म्हणून जर अपघात जर झाला, काही झालं तर प्रश्न अवघड आहे, गंभीर आहे.
हे फुलाचं काम होऊन किती वर्ष झालं कमीत कमी?
फुलाचं काम होऊन जवळपास दोन वर्ष झालं, तरी पण याला बॅरिगेट लावलं नाही. तिकडून एक वाल होता करायचा, तिकडून वाल केलं नाही. असाच तिकडून एक वाल करतो म्हणले होते.
अच्छा.
त्या साईडला तो वाल सुद्धा केला नाहीत आणि तो तिकडे बॅरिगेट सुद्धा लावलं नाहीत. आणि तिकडल्या साईडला आम्हाला एक रस्ता काढून देतो म्हणले.
कुणा बा- बाहेर निघाला का?
हा, या आमच्या इकडल्या साईडचा रस्ता पूर्ण बंद झालेला आहे. इकडे आम्हाला पहिलं शेताकडे जाण्यासाठी आम्हाला खालून पहिला रस्ता होता.
ओके.
तर हा रस्ता सुद्धा आम्हाला शेतकऱ्याला एवढा अति आवश्यक आहे. इथून पूर्ण आम्हाला इ- आता जायला रस्ताच नाही समजा इथून आता आम्हाला.
म्हणजे रोडच्या लगतच शेती आहे आपली, शेतामध्ये जाण्यासाठी आता समजा तुम्हाला रस्ता दिले नाही, हा
हा, या या एक शेताला रस्ता इथल्या ते शेत चिटकून, आता याच्या पलीकडले शेताला कसं जावं, तरी पण रस्ता आहे.
त्यांना सुद्धा रस्ता नाही. जसे आपण पानद रस्ता म्हणता तसा रस्ता सुद्धा नाही, इकडं
हा हा पानन रस्ता म्हणता शासन तर पानन रस्ता असं तसं खूप भमकाऱ्या ठोकायला रस्ता तर भरपूर मिळाला आणि इथं आमचा ऑलरेडी रस्ता आहे, ते रस्ता आमचा इथं बंद करून टाकून दिलं फुलाला.
दिली नाही आजपर्यंत. हा, ह्याच्या लगतच, या कालव्याच्या लगतच होतं का नाळाच्या?
हा, या कालव्याच्या लगतच या कालव्यामधूनच इथून रस्ता होता पहिला, तर हे रस्ता पूर्ण बंद करून टाकून दिले.
अच्छा,
आणि हे रस्ता काल परवा येऊन तातूर मतूर करून दोन दिवसाखाली येऊन एका दिवसामध्ये इथून तिथून जिथे हे तर पूर्ण नवच काम होतं, तरी पूर्ण काम हे तातूर मुतूर हे तुकडे तुकडे राहिलेले, याच्यावर काहीच न टाकता सगळं बोगस काम केलेलं आहे.
हो.
या तुम्हाला दाखवतो.
याच्यामध्ये आपल्याला डांबर दिसून येते का?
याच्यामध्ये डांबर कुठली आली, आईल टाकून फक्त हे केलेले आहे.
हा,
बघा याच्यामध्ये याच्या खाली काय, पहिलं पहिलं त्या कामाला इथून तिथून जवळपास आणले तिथं स्टिपर टाकलेले आहेत.
त्या ठिकाणीच डायरेक्ट.
हा, मग त्यांना जवळपास एक ते सव्वा फुटाची अं, हा त्याच इथं कुठं आहे दाखवा मला.
हो हो, हाईट असते त्याची. हो, तीन लेअर असे काय असतात त्याचे.
हा, लेअर राहते हे बघ, काय इथं कुठं काय हाय का डांबर, हे टिकल काय?
हो, डांबरच नाही, डांबर नाही आणि फक्त एकच गिट्टीचा नमुना नाही.
हा,
आणि गावाच्या लगत आहे रोड, गावाच्या लगत आहे.
हे गावाच्या लगत रस्ता आहे. हा, आणि काय खरंच गड्या काय डागडूग करायचं काम नाही, हे नवीन काम आहे, हे झालंच नाही ना काम.
बरोबर आहे. हे म्हणजे डिसेंबरच्या महिन्यामध्ये केलं का जानेवारीच्या लगत? आताच जानेवारीमध्येच.
या जानेवारीमध्येच केलंय, जानेवारीमध्ये.
अच्छा, आज आठ आठ जानेवारी आहे, म्हणजे हे काय पाच पाच सहा दिवसामध्ये, एक दोन जानेवारीला केले.
हा हा आठ जानेवारी, एक पाच सात दिवसाखाली काम केलं. हा, एक दोन जानेवारीला काम केलेलं आहे. इथं बघा, इथं बघा काय आहे हे, एक टिकल काय?
नाही, अजिबात नाही. म्हणजे जुन्याच रोडवर हे गिटी टाकून दिली.
हा, हे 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 घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या, बघा बघा काय हा
हा हा, बरे वा, काहीच नाही, काहीच नाही, फक्त बरोबर आहे. हे जी जी कंस्ट्रक्शनचं काम आहे.
काम कोणाचंही असो, काम चांगलं करणं त्याची जरुरी आहे.
हो हो, बरोबर आहे. काम चांगलं करायला पाहिजे.
काय रस्ता बार बारदा होईना ना,
बरोबर आहे.
पूर्ण इथून तिथून बोगस काम आहे. त्यांना लेवल घ्या म्हणलं तर एकतर लेवल घेतलं नाहीत, लेवल पण नाही,
लेवल पण नाही. हा, याला खोदकाम नाही, ब हा, माती पण काढले नाही, फक्त आलं गाडी की डायरेक्ट गिटी टाकून दिलं.
याला खोदकाम नाही, याला काहीच नाही, माती नाही, काहीच नाही. आलं गाडी उग तातूर मुटूर जराशी गिटी आतरली आणि वरी टाकून दिली.
हा.